jintur तालुक्यातील कौसडी येथे दिनांक सतरा सप्टेंबर मंगळवार रोजी ढोल ताशांच्या गजरात बाप्पाला निरोप देण्यात आला. सात सप्टेंबर रोजी गावातील एकूण सात गणेश मंडळांनी श्रीची स्थापना केली होती. दहा ते अकरा दिवस दररोज सकाळ संध्याकाळ बाप्पाची आरती करण्यात आली होती. ग्रामपंचायत सार्वजनिक गणेश मंडळ, श्री छत्रपती शिवाजी महाराज गणेश मंडळ, हिंदू वॉरियर्स गणेश मंडळ, छावा गणेश मंडळ, सावता महाराज गणेश मंडळ, सिद्धेश्वर गणेश मंडळ, शिवशंभो गणेश मंडळ, बजरंग गणेश मंडळ या मंडळांनी श्रीची स्थापना केली होती. सतरा सप्टेंबर मंगळवार रोजी दुपारी एक वाजता ढोल ताशांच्या गजरात श्रींची मिरवणूक ठरल्या मार्गाने गावातून काढण्यात आली होती. ग्रामपंचायत सार्वजनिक गणेश मंडळाने ढोल ताशांना फाटा देत टाळ मृदुंग व भजन अभंगाच्या धुंदीमध्ये नागरिकांनी फुगडीचा आनंद घेतला. तर छावा गणेश मंडळाने छत्रपती शिवाजी महाराज व मावळ्यांचा देखावा सादर केला होता. सायंकाळी साडेसहा वाजण्याच्या दरम्यान सातही गणेश मंडळांनी बाप्पाचं विसर्जन करून निरोप दिला. सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गोपिनवार यांच्या आदेशाला मान देत मिरवणुकीदरम्यान हिंदू मुस्लिम एकोप्याचे दर्शन घडले. श्री गणेशाची मिरवणूक ठरल्या मार्गाने काढण्यात आली होती. या मार्गात दोन मुस्लिम समाजाचे मस्जिद आहे. अनेक गणेश मंडळांनी या मस्जिदीसमोर बँड बंद करून शांततेच्या मार्गाने मिरवणूक पुढे नेले. तर मुस्लिम बांधवांनी मिरवणुकीमध्ये सामील होऊन टाळ मृदुंगाच्या धूनमध्ये फुगडीचा आनंद घेतला. माजी पंचायत समिती सदस्य आयुब खान पठाण यांनी मिरवणुकीदरम्यान गणेश भक्तांसाठी पाणी व नाश्त्याची सोय केली होती. गावात हा एकोपा पाहून लवकरच गावाला लागलेला अतिसंवेदनशीलतेचा डाग पुसला जाईल. गावात हिंदू मुस्लिम बांधवांचा एकोपा पाहून बोरी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गोपिनवार यांच्या वतीने काही गणेश मंडळांचे पदाधिकारी व हजरत टिपू सुलतान युवा मंचचे पदाधिकारी यांचा सत्कार करण्यात येणार आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या ग्रामीण मराठी न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी पूर्ण पाहून लाईक व शेअर करा.